महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम. मी अनिता रवींद्र सावळे. 1 जानेवारी 2018ला जी जातीय द्वेषातून दंगल झाली त्याची प्रथम फिर्यादी म्हणून सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन मनुवादी विचारसरणीचे सडक्या विचाराचे मनोहर भिडे व संभाजी भिडे यांच्यावरती महाराष्ट्रातून पहिली FIR केली आणि मिलिंद एकबोटे यांना त्यानुसार अटकसुद्धा झाली. पण देवेंद्र फडणवीस सारखे जे सरकार होते या आंदोलनामध्ये ज्या क्रांतिकारक आंदोलनकर्त्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत त्या आंदोलनादरम्यान फडणवीस सरकारने GR काढला होता की मराठा समाजातील व बौद्ध समाजातील जे तरुण आंदोलक आहेत त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते मागे घेण्यात यावे असा GR काढला होता. परंतु त्याची अंमलबजावणी आपल्याला कधीच होताना दिसलेली नाही, कारण हे विचारसरणीचे लोक हे कधी होऊ देणार नाहीत. आणि आता तुम्ही बघितलंय की जे बार्टीसारखे ज्या संस्थांमध्ये मोठमोठ्या शिष्यवृत्त्या दिल्या जातात, जे आंदोलनकर्ते होते ते शिक्षित आंदोलनकर्ते होते आणि त्यांच्या नॉन क्रिमिनल अट लागू केल्यामुळं भरपूर आमचे जे शिक्षित तरुण आहेत त्यांचं शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त होताना दिसत आहे. आणि तिसरं म्हणजे जे भीमस्तंभ आहे त्या भीमस्तंभावर एक नैसर्गिक आपत्ती येऊन एक वीज त्यावरती कोसळलेली होती जयस्तंभावरती आणि त्यामुळं जयस्तंभाची दुरावस्था झालेली आहे. तो जयस्तंभाची दुरावस्था होऊ व्यवस्था व्हावी किंवा शासनाने त्याकडे लक्ष द्यावं म्हणून आमच्या आदरणीय सर्जेराव भाऊ वाघमारे यांनी हा लढा उभारलेला आहे. लॉंग मार्चच्या दरम्यान त्यांनी भीमा कोरेगाव ते मंत्रालय या लॉंग मोर्चाचं आयोजन केलेलं होतं, पण त्या ज्या मागण्या आहेत, रणस्तंभाची दुरावस्था आहे, त्याचे डागडुजीचे काम व्हावे. दुसरं म्हणजे भीमा कोरेगावमधील आंदोलनकर्त्यावरती जे गुन्हे दाखल आहेत ते मागे घेण्यात यावेत आणि एवढ्या अशा विविध मागण्यासह हा लॉंग मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि आंबेडकरी जनतेच्या तमाम भीमसैनिकांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये सरकारनं जाग येऊन नक्कीच या प्रश्नाकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी मी सरकारला विनंती करते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.